सरकारी वकील, विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची खासदारपदी नियुक्त करण्यात आलेली आहे. तर निकम हे कुटुंबियांतर्फे आनंद उत्सव यामुळे साजरा करण्यात येतोय आणि फटाके फोडत आणि पेढे वाटत त्यांच्या विशेष नवनियुक्त खासदारकी संदर्भात आनंद साजरा केला जातोय. आपण पाहतोय विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची विशेष खासदार म्हणून नियुक्त करण्यात आलेली आहे. तसा फोन राष्ट्रपतींच्या द्वारे खरं तर त्यांच्या नावाचा प्रस्ताव पाठवण्यात आला होता आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निकम यांना फोन करून या संदर्भात आनंद वार्ता दिली होती आणि त्यानंतर उज्ज्वल निकम यांची खासदारपदी निवड झालेली आहे आणि या निवडीनंतर निकम कुटुंबियांनी आनंद साजरा केला.
आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. साहेबांची कार्यकर्ती जर बघितली तर अतिशय सत्यासाठी कष्टाने त्यांनी उभं केलेलं त्यांचं पूर्ण करिअर याचं सगळं आज चीज झालंय. आज निकम कुटुंबच आनंदी नाही झाले तर जळगाव शहर, जळगाव जिल्हा तसंच महाराष्ट्रामध्ये असंख्य जागी साहेबांनी विविध खटले चालवले. आज खऱ्या अर्थाने जे सर्वांच्या साठी न्याय मागतात त्यांना आज एक आपल्याला असं म्हणता येईल की त्यांना त्या आज एक न्याय मिळालेला आहे.
उज्ज्वलजींना जे राष्ट्रपतीच्या कोट्यातून पद मिळाले याचं खासदारकीचं, ते आम्हाला खूप अभिमानास्पद आहे. जगभर त्यांनी नाव कमवलं, आपल्या नावाप्रमाणेच ते उज्ज्वल राहिलेले होते, परंतु जो पराभव पत्करावा लागला त्याची खंत त्यांच्या मनातच होती, पण ती कुणाला दाखवली नव्हती. पण आज तिच्या त्या ह्याला त्या सरकारने योग्य न्याय दिलेला आहे, याच्याबद्दल आम्ही खूप आनंदी आहोत.